मोरया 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 मो गणपती बाप्पा.
मोरया मोरया मो
पीतांबर कस्तुर ललाटी देव सुरवर.
गणपती बाप्पा मोरया. पडला पाया बाप्पाच्या? हा लादी, हा लादी. ये पुढे ये, सांभाळून ये ये. उतर बसून बसून उतर सांगितलं तर.
बरोबर अगदी स्वतःचा जीव सांभाळून येतो खाली.
हा ना.
कुणाल बघा तर फोन करत नाही येतोय तरी काय. काय त्या पोरांना एवढं बाहेरचं वेड असतं ग, नुसतं राहायचं. शी. किती बाहेर हुंडगायचं.
मित्र मित्र मंडळी.
तेच ना, किती बाहेर हुंडगायचं. अगं बाई, मी ह्याचं देवीचा नैवेद्य विसरले. घेऊन येते.
तर आता गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर मग गौरीला नैवेद्य दाखवला आणि दोन्ही देवांना नैवेद्य दाखवला. याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसणार होतो, तर थोडा वेळ पाच मिनटं खालीच थांबलो गप्पा मारत आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो.
विशाल, केळीच्या पानात चालेल का जेवायला?
आणि इथे मी, मामी, मामींची मैत्रीण आणि अथांग आम्ही चौघंजणं जेवायला बसलो आहे. त्या मामींची मैत्रीण आहे ती मामींच्या बाजूलाच राहते, तिथे शेजारीच राहते. मैत्रीण बोलल्यावर सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्वमेंट असतेच. आणि त्या दिवशी आम्ही दोघीच होतो, मामी आणि मी जेवायला, तर आम्ही त्यांना पण इन्व्हाइट केलं जेवायला. मग त्या पण आमच्यासोबत जेवायला थांबलेल्या. आणि हे पदार्थ होते दुपारच्या जेवणामध्ये.
तर आता आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे दुपारी सगळं करून आलो आणि जेवून पण आलो घरी. तर त्याच्यानंतर मग आम्ही इथे आलो आणि आराम केला. तर आजचा शेवटचा दिवस आहे बाप्पांचा, म्हणजे आज आज बाप्पा निरोप घेणार आहेत. आज आमचे गौरी गणपती असल्यामुळे परवा गवर आली, काल उशी होते आमच्या आणि आज गणपती बाप्पा निघणार आहे. तर आजचा म्हणजे दिवस जरा खराबच वाटतोय, कारण का कसं आता मी पण दररोज तिथे येत जात होती माझ्या मामा सासऱ्यांच्या घरी, त्यामुळे ना सवय झाली होती मला पण तिकडच्या वातावरणाची, गणपती बाप्पांची. आणि आता विचार करून पण असं वाटतं की बापरे आता बाप्पा जाणार, असं कसं तरीच वाटतंय विचार करून पण. आता मी चालली आहे घरी परत. आता गणपती बाप्पांची म्हणजे ते वाईट वाटतंय, बोलायला पण असं वाईट वाटतंय. तर आता मी निघते जाते, बाप्पांची आरती वगैरे करायची आहे आणि त्याच्यानंतर मग पुढे पण तुम्हाला कंटिन्यू दाखवते. तर आम्ही इथे गणपती बाप्पांच्या इथे आलोय आणि आता आरतीला सुरुवात करतोय आम्ही सर्वजण.
महेश पाहिजे होता, महेश नाही ना महेश आता
आता डॅडा ड्युटीवर. आता आमचा डॅडा कुठे आहे?
काडीने येताना ना
आरतीचं पुस्तक एकच आहे ना, अजून कुठे आहे?
कोणाला हवंय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
मोरया,
सुख करता दुःख हरता
धन्य कुमारो दर्शन मेरा भगवंता, जय देव जय देव.
नाना परिमळ दुर्वा सिंदूर पत्रे लाडू मोदक अन्ने परिपूरित पात्रे.
जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भारती ओ वाळू तुझ
देव जय देव.
तुळशी माळा गळा करे मणिकंठी,
असे पीतांबर कस्तुर ललाटी,
देवा सुरवर निधियेती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव धन्य वेणुनाथ,
डावरी ठेवणी वाट मी पाहे,
पिवळा पीतांबर कैसा जगनी झळकला,
कैसा जगनी झळकला. निरोप घेता
देवा आता आज्ञा असावी,
आता आज्ञा असावी,
चुकले आमचे काही,
चुकले आमचे काही, आम्हा क्षमा असावी. तर आता गणपती बाप्पांची आरती पण करून झाली आणि गणपती बाप्पांना गाराणा पण घातला आणि आता मी अथांगला गणपती बाप्पांच्या पाया पडायला सांगते आणि त्याला आता हळूहळू शिकवते मी कसं काय करायचं ते, आणि तो शिकतो पण आहे आणि बाप्पांचा आशीर्वाद पण घेतोय.
चला आता कोण येणार आहे माझ्यासोबत टेम्पो मधून? आता येणार आहे आता.
मोरया
मोरया मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मूर्ती
हा, थोडं थोडं.
गौरी पण टाक पुन्हा
बस, बस.
गौरीवर.
गौरीवर टाकलं का?
नाही, गौरी नाही काय.
मी आता टाकून दिलं ते.
हा
चालतं
हे घे
जाऊ दे चल,
ते इथे पाय पायातले टाकले.
हे घे.
घेते चल आता काय. हा थोडे गवर हलवली का झाली चल. हा हो
हम्म.
आता तो वाडगा घे, त्यात ती सगळी फळं बिळं भरून ठेव आणि नंतर मग ना गणपती त्या पाटावर ठेव, फिरवून ठेव. तुझं तोंड कुठे आहे? हा, ते ते आधी तुझं चालेल लागेल का कुणाला तरी?
पण कसं हे मध्ये हे आहे ना, पिलर आहे ना.
मोरया मोरया
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या.
कुणाल फिर
बोचायला लागेल कुणाल. हा ते काढ
मोदक
ते पण काढ आणि कुणाल बारी काढून घे.
घ्या, आरती करून घ्या लेडीज लोकांनी. चला हे पेटव का आणि बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया लवकर या.
दाखव असं पूर्ण सगळं.
द्या.
असं असं
हा असं पूर्ण दाखवलं.
फिरव फिरव
हा असं हा असं मागून फिरून
हा.
पाठीमागे हात लावा.
हा आता जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
तर आम्ही हा मिनी टेम्पो बुक केला होता आणि आम्ही सर्वजण ह्या टेम्पोतूनच विसर्जनाला जाणार आहे.
चप्पल तर कसं कुणाल पुढे काढूया. हा कुणाल पुढे काढ.
गणपती बाप्पा
मध्ये जाऊन काढा चप्पल जावा.
मोरया.
तिकडे पुढे काढा, तिकडून पुढे चप्पल काढा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया,
मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, मोरया. दुखार्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
मोरया. कुठून जायचं? हा, मग मी एकटा पकडतो, तिकडून लाईन मध्ये
गणपती बाप्पा
चालता येईल का? मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
आज मात्र मोठ्या प्रमाणावर या गणेश विसर्जन सोहळ्यासाठी
गणपती बाप्पा मोरया. तर माझ्या सासरचे गणपती बाप्पा हे गौरी गणपती असतात, तर त्यामुळे सहा दिवसामध्ये ग- आमचे बाप्पा जातात. आणि खरंच असं वाटतच नव्हतं की सहा दिवस निघून गेलेत, असं वाटत होतं कालच बाप्पा आले आणि आज चाललेत. कसं कधी म्हणजे ते सेवा करता करता सहा दिवस निघून गेले काय वाटतच नव्हतं. आणि खरंच बाप्पा येताना एकदम आभाळ भरून आलं होतं आणि खरंच खूप आनंद झाला होता जेव्हा बाप्पा येत होते तेव्हा. आणि बाप्पा आल्याच्या नंतर तर जास्त आनंद झाला. आणि आता हे सहा दिवस निघून गेल्याच्या नंतर आज आमचे बाप्पा चाललेत आणि जाताना अक्षरशः डोळे भरून आले आणि खरंच मन खूप असं जड झालं होतं. म्हणजे म्हणजे शब्द पण उच्चारायला जमत नव्हते, एवढं एकदम भरल्यासारखं वाटत होतं मनामध्ये. आणि.
खरंच खूप वाईट वाटत होतं बाप्पा चालले ते बघून आणि डोळ्यातनं अश्रू जे येत होते ना ते आपण थांबवू शकत नव्हतो आणि खरंच ते अश्रू थांबवता पण येत.